नमस्कार, मी माया तळणकर, नांदेड. gajhal परिवाराच्या आजच्या उपक्रमामध्ये मी विशेष 5 शेर सादर करणार आहे, जे मला आवडतात ते. तत्पूर्वी मी gajhal pravinya परिवाराचे gajhalguru आदरणीय श्री pravinpujari सर, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार PK उर्फ प्रणव बनसोडे सर आणि माझ्या इतर सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी पहिला शेर सादर करत आहे. आपल्या परिवारातील गझलकारा, ज्येष्ठ गझलकारा डॉक्टर मृदुलाताई कुलकर्णी यांचा मनोमोहिनी या वृत्तातला. ऐका तर. मनुष्यात देवाला कुणी पाहते आहे, मनुष्यात देवाला कुणी पाहते आहे, कुणी मात्र दगडाला पुन्हा पूजते आहे, कुणी मात्र दगडाला पुन्हा पूजते आहे. खूप सुंदर शेर. समाजामध्ये वेगवेगळ्या विचारांची माणसे असतात. एखाद्याने जर भले केले तर त्याला आपण देव माणूस म्हणतो. उदाहरण द्यायचं झालं तर करोना काळामध्ये अनेक डॉक्टरांनी असंख्य अशा रुग्णांवर उपचार करून त्यांना जीवदान दिले, त्यांच्यासाठी डॉक्टर देवच झालेत ना. आणि अंधश्रद्धाळू लोक मात्र त्यांच्यावर जर संकट आले तर मात्र ते देवधर्म, पूजा अर्चा, नवसायस याकडे वळलेले दिसतात. तर अशा लोकांसाठी आमच्या ताईंचा शेर म्हणजे झणझणीत अंजन. खूप सुंदर शेर ताई, धन्यवाद. आणि ह्यानंतर आता दुसरा शेर सादर करते सविताताई म्हात्रे यांचा मंजुघोषा या वृत्तातला. ऐका तर. सोसताना ऊन सारे दूर गेली सावली, सोसताना ऊन सारे दूर गेली सावली, कोण नाही सोबतीला वाट आली शेवटी, कोण नाही सोबतीला वाट आली शेवटी. बिकट अशा परिस्थितीशी झगडताना खूप चटके सहन करावे लागले आणि हे सहन करत असताना शेवटी आयुष्याची संध्याकाळ झाली आणि अशा कातरवेळी सोबतीला कुणीही नाही, मग आपला मार्ग आपल्याला शोधावा लागतो आणि आपली वाटचाल आपल्यालाच करावी लागते. हे जीवनाचं अंतिम सत्य गझलकाराताईने आपल्या शहरातून विदित केलेले आहे. धन्यवाद सविताताई, शेर खूप छान. आणि ह्यानंतर आता तिसरा शेर सादर करते कुमुदिनीताई मधाळे यांचा आनंदकंद या वृत्तातला. ऐका तर. आता बजावले मी, आता बजावले मी निक्षून काळजाला, नाहीच ते जुमानत कुठल्या पराभवाला, नाहीच ते जुमानत कुठल्या पराभवाला. यात गझलकारताई म्हणतात की मी आता माझ्या मनाला ठणकम सांगितलेले आहे की कुठल्याही पराभवाची आता खंत बाळगायची नाही. मनाला एवढे खंबीर करायचे की कुठलंही संकट आलं तरी ते धैर्याने सामना करू शकले पाहिजे. वा ताई, मनोबल वाढवणारा खूपच सुंदर शेर, मला खूप आवडला, धन्यवाद. आणि यानंतर आता चौथा शेर सादर करते हरिश्चंद्र मिठबावकर सर यांचा आनंदज्वाला या वृत्तातला. ऐका तर.
सगळे सोयरे मानत आलो जीवन साथी, सगळे सोयरे मानत आलो जीवन साथी, त्यांच्या करवी लुटलो केव्हा कळले नाही, त्यांच्या करवी लुटलो केव्हा कळले नाही. सज्जन माणसाला सर्वजण सज्जनच आहेत असं वाटते धर्मराजासारखं, पण दिसते तसं नसते, म्हणूनच जग फसते आमच्या गझलकार सरांसारखे. आपले कित्येक मित्र केसानं गळा कापणारे असतात, पण या माणसातले चोर ते आपणच ओळखायला पाहिजे. धन्यवाद सर, खूप सुंदर शेर, मस्त. आणि आता पाचवा म्हणजे शेवटचा शेर, शेवटी गोड हवे असा शेर. हा शेर आमचे तरुण उत्साही गझलकार PK उर्फ प्रणव बनसोडे सरांचा आहे. काय म्हणतात? गोड गुलाबी अशी बायको लाजत आहे, गोड गुलाबी अशी बायको लाजत आहे, रक्तामधली साखर अवघी वाढत आहे, रक्तामधली साखर अवघी वाढत आहे. होणारच. एखाद्याची देखणी गोरी पत्नी जेव्हा लाजते, एखाद्याची देखणी गोरी पत्नी जेव्हा लाजते तेव्हा ती गुलाबी होऊन अधिकच सुंदर दिसते आणि अशा वेळी मग माणसाचा रक्तदाब वाढेल, परिणामी रक्तशर्करासुद्धा वाढेल. हे ओघाने आलेच. तेव्हा PK sir सांभाळा तब्येतीला. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.